आपण जी कार यूज करतोय, आपल्याला वाटतं की माझी कार 20 लाखाची आहे, 25 लाखाची आहे किंवा माझी गाडी सेफ्टी रेटिंगमध्ये 5 स्टार रेटिंग गाडी आहे आणि ही गाडी वापरताना माझ्या गाडीचा अपघात जरी झाला तरी मला काही होणार नाही किंवा माझ्या गाडीचा अपघात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी होणारच नाही आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्याला असं वाटतं की आपल्या गाडीचा कधी अपघात झाला किंवा मला काही होणारच नाही आहे, हे एकदम चुकीचं आहे. आपण 5 स्टार रेटिंगच्या कारमध्ये स्वतःला पूर्णपणे सुरक्षित समजत असाल तर पुढील गोष्ट काळजीपूर्वक ऐका. असे खूप उदाहरणं पण आहेत. नामांकित कंपन्यांचे CEO owner किंवा एखादा बिझनेस ओनर असेल किंवा नुकताच समृद्धी महामार्गावरती सुद्धा एक ॲक्सिडेंट आता सगळ्यांना माहितीच असेल. असे खूप काही आहेत. याच्यामागचे बारकाईने जर विचार केला किंवा जर अभ्यास केला, यात एक कॉमन गोष्ट लक्षात येते. आपल्याकडे जे इंडियात जे नवीन रोड डेव्हलप झाले किंवा जे नॅशनल हायवे असतील, त्यांच्यात लेन असतात, स्पीड लिमिटच्या लेन असतात, 80चं स्पीड, 100चं स्पीड, 120चं स्पीड. आणि खूप सरळ चांगला रस्ता असेल तर मग आपण 120च्या पुढं पण गाडी चालवतो किंवा मग 150पर्यंत चालवतात, काही लोक 180पर्यंत पण चालवतात. परंतु माझं एक महत्त्वाचं सांगणं आहे की तुम्ही कितीही भारी गाडी वापरली तर 100 120नं तुमची गाडी सेफ्टी नाही. त्या गाडीच्या एक स्पीड लिमिटेशन सेफ्टीसाठी दिलेलं आहे. आपल्याकडे इंडियन गव्हर्नमेंटने 1 एप्रिल 2020 रोजी BS6 हे पोल्युशन नामांकन आपल्याकडे चालू झालं व्हेकलमध्ये. यामध्ये काही वॉर्निंग अलार्म पण देण्यात आलेले आहे गाडीला. पोल्युशन बरोबर ती पोल्युशन तर कमी झालंच आहे वाहनांमुळे. तर त्याच्यामध्ये साधारणतः 80च्या स्पीडच्या वरती तुम्ही गेले की ती गाडी तुम्हाला 2 वॉर्निंग अलार्म देते. त्याच्यानंतर तुम्ही 120च्या पुढं स्पीड गेलं, अबोव दॅन 120, तर तुमची गाडी कंटिन्यू अलार्म देते तर तुम्ही ओव्हर स्पीडनं चालवता. लक्षात घ्या का हा विषय फार महत्त्वाचा आहे. आपण रोडवरती चालत असताना जर यदा कदाचित आपण म्हणतो ना, समजा आपली गाडी 5 स्टार रेटिंग आहे, तर नॅशनल कार असेसमेंट प्रोग्राम नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे, त्याला आपण NCAP म्हणून म्हणतो. तर ती कंपनी आपल्या गाडीची सेफ्टी रेटिंग टेस्ट ही स्पीड लिमिट किती आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर आपली गाडी फ्रंटने जर इम्पॅक्ट होत असेल, आपली गाडी समोरनं आपल्याला कोणी ठोकत असेल किंवा आपण कोणाला तरी जाऊन ठोकत असेल किंवा आपला कोणाला जाऊन धक्का लागत असेल, तर सेफ्टी रेटिंगच्या नुसार तुमच्या गाडीचं स्पीड हे 67 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडला तुमची गाडी 5 स्टार रेटिंग आहे फ्रंटने. आणि साईड इम्पॅक्ट किंवा साईड पोल याच्यासाठी स्पीड लिमिट आहे NCAPचं 50 किलोमीटर प्रति आवर आणि 27 किलोमीटर पर आवर. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर तुमची गाडी सेफ्टी 5 स्टार आहे, बट त्याच्यासाठी स्पीड लिमिट दिलेलं आहे. म्हणूनच आपण सर्वांनी गाडी चालवताना स्पीड लिमिटची काळजी घेऊन गाडी सुरक्षित चालवा. आपल्या सुरक्षेची काळजी आपल्या स्वतःलाच घ्यायची आहे. धन्यवाद.